नमस्कार लाडक्या बहिणींनो, सर्वप्रथम तुम्हाला मानाचा जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र बहिणींनो. आज व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा म्हणजे व्हिडिओचा थंबनेल आता तुम्ही बघितलं असेल की big breaking news आहे बघा. सर्वात मोठी आनंदाची बातमी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. फक्त या बहिणींना मिळणार भाऊबीजीनिमित्त दोन हजार रुपये. जवळपास राज्य सरकारकडून चाळीस कोटीचा निधी यासाठी मंजूर करण्यात आलेला आहे. तर कुठल्या बहिणींना भाऊबीजीनिमित्त दोन हजार रुपये मिळणार आहे याची सर्व माहिती मी तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून देतो आहे. त्याच्यानंतर ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यांचा हप्ता जो काही तुमचे तीन हजार रुपये आहे ते सुद्धा पैसे तुम्हाला कधी मिळणार आहे ह्याची सुद्धा मी माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहायचा आहे. व्हिडिओ याच्यासाठी शेवटपर्यंत बघा, कारण व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला एक अत्यंत महत्त्वाची अशी सूचना मी देणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघत राहायचा आहे. बघा बहिणींनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पण तत्पूर्वी एका व्हिडिओच्या सुरुवातीला सुद्धा एक आता एक महत्त्वाची सूचना देतोय, ती अशी आहे की बघा बहिणींनो, तुम्ही लाडक्या बहीण योजनेचे विविध चॅनलवरती जे काही भामटे लोक आहेत तुम्हाला खोटी माहिती देतात, त्यांच्या चॅनलवरती तुम्ही खोटे व्हिडिओ बघत असतात आणि ते तुम्हाला सतत खोटी माहिती देऊन फसवत असतात. त्यांच्यापासून सावधान राहा, त्यांचे व्हिडिओ बघू नका. तुम्हाला खरी माहिती पाहिजे असेल तर आपल्या चॅनलवरती येऊन व्हिडिओ बघत जा. आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करून घ्या. जर तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं तर मी जे काही नवीन नवीन लाडक्या बहिणीचे व्हिडिओ टाकल तर ते तुम्हाला लगेच मिळेल आणि तुमचा अमूल्य अगदी असा वेळ वाया जाणार नाही. त्या लोकांचे फालतू व्हिडिओ पाहून ते जे काही इतर चॅनलवाले आहे ते तुम्हाला फसवत आहे, खोटी माहिती तुम्हाला देत आहे, तुम्हाला सांगत आहे की लाडक्या बहिणीला हे भेटणार ते भेटणार आणि आतमध्ये सांगतात, थंबनेलला एक ठेवतात आणि आतमध्ये सांगतात काहीच नाही भेटणार. तशा पद्धतीचं काम आपलं चॅनल करत नाही आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपलंच V.D All Exam एकमेव चॅनल आहे जे की खरी माहिती देत आहे. त्याच्यामुळे तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं तर आणि तरच तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन येईल आणि तुम्ही खऱ्या माहितीपर्यंत पोहोचणार आहे. तर बहिणींनो, आता आपण काय करूया, वेळ न वाया घालवता सरळ सरळ बघूया की कुठल्या बहिणींना दोन हजार रुपये भेटणार आहे, दोन हजार रुपये कुठल्या बहिणींना भेटणार आहे हे आपण बघूया. तुम्हाला मी पुरावाही दाखवतो आणि त्याच्यानंतर तुमचा जो काही रेग्युलरचा दीड हजार रुपये हप्ता राहतो तर तो ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्याचा या दोन महिन्याचे हप्ते तुम्हाला कधी जमा होणार आहे अकाउंटमध्ये ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. तर बघा बहिणींनो, ही बातमी आहे बघा, तुम्ही स्क्रीनवरती बघू शकताय की निर्णय राज्य सरकारकडून चाळीस कोटी एकसष्ट लाख रुपयाचा निधी मंजूर, अंगणवाडी सेविका व मदतनीसांना दोन हजार रुपये भाऊबीजींची भेट सरकार आता देणार आहे. आता बघू शकताय तुम्ही, राज्यातील मी ही संपूर्ण बातमी वाचलेली आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला काही याचं काय म्हणता येईल त्याला एक्सप्लेनेशन करून सांगतोय की नेमकं काय सांगितलं आहे याच्यामध्ये, काही डिटेलमध्ये एवढं मी तुम्हाला सांगत नाही, शॉर्टकटमध्ये सांगतोय तुम्हाला. तर बघा, आपल्या ज्या काही अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ज्या काही आहे आपल्या लाडक्या बहिणी, तर त्यांच्यासाठी भाऊबीजीनिमित्त त्यांच्या पदारा पगाराव्यतिरिक्त त्यांना जो पगार आहे त्या पगाराव्यतिरिक्त आता भाऊबीजीनिमित्त त्या लाडक्या बहिणींना, अंगणवाडी सेविका व मदतनीसांना जवळपास प्रति अंगणवाडी सेविकेला आणि मदतनीसीला दोन हजार रुपये सरकार इथं देणार आहे आणि यासाठी सरकारने चाळीस कोटी एकसष्ट लाख रुपयाचा निधीसुद्धा मंजूर करण्यात आलेला आहे. आता तुम्ही मला म्हणसाल की सर, त्या लाडक्या बहिणींसाठी दिलं, ज्या अंगणवाडी सेविका आहे आणि मदतनीस आहे त्या लाडक्या बहिणींसाठी सरकारने दिलं, पण आम्हा लाडक्या बहिणींचं काय? ज्या की सामान्य लाडक्या बहिणी आहे, त्या अंगणवाडी सेविकाही नाही, मदतनीसही नाही आहे, त्या लाडक्या बहिणींसाठी सरकारने काही दिलं आहे की नाही? तर त्या लाडक्या बहिणींसाठी तुर्तास तरी सरकारने काही दिलेलं नाही आहे. तुर्तास तरी सरकारने भाऊबीजनिमित्त म्हणा की नवरात्रीनिमित्त म्हणा काही तुम्हाला असं विशेष असं बोनस वगैरे दिलेलं नाही आहे. आता जे लोक तुम्हाला सांगतात, थंबनेलला ठेवतात की लाडक्या बहिणीला नवरात्रीनिमित्त भेटले पाच हजार, ते खोटं बोलतात तुम्हाला. मी जी काय माहिती असते ना ती खरी माहिती देतो, त्याच्यामुळे चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर तर तुर्तास तरी सामान्य लाडक्या बहिणीला सरकारने भाऊबीजनिमित्त नवरात्रीनिमित्त काही दिलं नाही आहे. पण आपल्या एक बातमी हाती लागली आहे, ती बातमी अशी आहे की लाडक्या बहिणीनं तुमचे जे काय रेग्युलरचे जे काय हप्ते असतात बघा आपले, <coughs> सॉरी बहिणींनो, आपले जे काही रेग्युलरचे हप्ते असतात ते दीड हजार रुपये प्रति महिन्यानं तुम्हाला जे हप्ते भेटतात, तर ते ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्याचे हप्ते तुमचे थकलेले आहे. कुठल्याही बहिणीला ऑगस्ट आणि सप्टेंबरचा हप्ता आलेला नाही आहे, म्हणून तुम्ही बामावून जाऊ नका की मला आला, म्हणजे माझ्या दुसऱ्या दुसऱ्या माझ्या तुझ्या शेजारणीला आला असेल ताई आणि तुला नसन आला, तसं काय नाही. कोणत्याच बहिणीला सप्टेंबर आणि ऑक्टोबरचा आपलं ऑगस्ट आणि सप्टेंबरचा सॉरी हा ऑगस्ट आणि सप्टेंबरचा हप्ता आलेला नाही आहे. मग हे आपल्याला माहिती हाती लागली आहे की हे हप्ते तुमचे कधी मिळणार आहे, तर येणाऱ्या अकरा ऑक्टोबरपर्यंत तुम्हाला हे दोन्ही हप्ते एकत्रित तीन हजार रुपये जमा होणार आहे असं सरकारकडून माहिती आली आहे. एकनाथ शिंदे साहेबांची काल पत्रकार परिषद होती, त्यांनीही सांगितलं. त्याच्यानंतर आपल्या महिला व बालविकास कल्याण मंत्री आदिती तटकरे मॅडम आहे त्यांनीही सांगितलं. आपल्या राज्याचे मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनीही सांगितलं आहे की दोन्ही महिन्याचे एकत्रित हप्ते आम्ही अकरा ऑक्टोबरपर्यंत जमा करण्याच्या विचारात आहोत. तीन हजार रुपये तुम्हाला या सामान्य लाडक्या बहिणीला जमा होणार आहे अकरा ऑक्टोबरपर्यंत दोन महिन्याचे. सध्याच्या स्थितीमध्ये ना नवरात्रीनिमित्त ना दिवाळीच्या भाऊबीजीनिमित्त काय तुम्हाला काय अशी विशेष अशी भेट सरकारकडून दिलेली नाही आहे. जर सरकारने भेट दिली, काही जर सरकारने घोषणा केली तर त्याची अधिकृत माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवरती भेटन, त्याच्यामुळे चॅनल नक्की सबस्क्राईब करून घ्या. इतर भामटे लोक तुम्हाला फक्त फसवण्याचं काम करत आहे, खोटी माहिती देतात ते, त्यांच्यापासून सावधान, चार हात लांब राहा. मी तुम्हाला तुमचा भाऊ खरी माहिती देणार आहे, त्याच्यामुळे आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर आशा करतो बहिणींनो इथे संपूर्ण माहिती ते तुम्हाला समजले असेल आणि धन्यवाद बहिणींनो हा व्हिडिओ काळजीपूर्वक आणि कंटिन्यू बघितल्याबद्दल.